वैजापूर नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेचे संजय बोरनारे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. वैजापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैजापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने संजय बोरनारे यांनी गुरुवारी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, उपनगराध्यक्ष साबीरभाई, जिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, माजी सभापती संजय पाटील निकम, माजी जिल्हा प्रमुख सोलबाताई भोपळे, शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके, पारस घाटे, भरत कदम, अमीर अली, श्रीराम गायकवाड, पद्माताई साळुंके आणि सुप्रि सुप्रियाताई व्यवहारे यांची उपस्थिती होती. शिवसेना पक्षाच्या या उमेदवारीमुळे वैजापूर नगरपालिका निवडणुकीत चुरस वाढण्याची शक्यता आहे. पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी संजय बोरनारे यांच्या उमेदवारीला पाठिंबा देत विकास कामांना गती देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेनेची ही मोर्चेबांधणी लक्षवेधी ठरत आहे. वैजापुरात कन्या सन्मान दिन निमित्त बेटी बचाव बेटी पढाओ अंतर्गत जनजागृती कार्यक्रम संपन्न. मुलीच्या जन्माचे स्वागत करा, गर्भलिंग तपासणी थांबवा, मुलींनाही मुला समान उच्च शिक्षण द्या असा संदेश देत वैजापूर येथे कन्या सन्मान दिन या निमित्ताने बेटी बचाव बेटी पढाओ अंतर्गत विविध जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वैजापूर उपजिल्हा रुग्णालय व आनंद नर्सिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी तारीख तेरा रोजी आनंद नर्सिंग महाविद्यालयात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या P C P N D कायद्याअंतर्गत गर्भलिंग तपासणी प्रतिबंधक कार्यवाही आणि बेटी बचाव बेटी पढाओ मोहिमेला अधिक प्रभावी करण्याच्या सूचना जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत दिल्या होत्या. मुलींचा जन्मदर ढासळत असल्याच्या पार्श्वभूमीवर या सूचना देण्यात आल्या. त्याचाच एक भाग म्हणून वैजापुरात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात P C P N D T कायद्याची सखोल माहिती देण्यात आली. गर्भलिंग तपासणी केल्यास होणारा दंड आणि शिक्षेची माहिती उप उपस्थितांना देण्यात आली. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी नृत्य, गीत आणि नाटिकेच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढाओ असा संदेश प्रभावीपणे मांडला. गर्भलिंग तपासणी थांबवण्याबाबत व्यापक जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस के मुंडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अभिजित अन्नदाते, सामाजिक कार्यकर्ते धुनराम सिंह राजपूत, प्राचार्य ज्योती चंदनवार, क्ष किरण अधिकारी किशोर वाघुले, किरण चौधरी आणि मंगेश मापारी आदीसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.